नमस्कार, आपण पाहताय Lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. लोणीकंद येथे राहणारा अल्पवयीन मुलगा कमरेला पिस्टल लावून मित्राला भेटायला कात्रजला आला आणि पोलिसांच्या तावडीत सापडला. भारती विद्यापीठ पोलिसांनी 17 वर्षाच्या या मुलाकडून पिस्टल जप्त केले आहे. याबाबत पोलीस हवालदार हनुमंत मासाड यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस हवालदार हनुमंत मासाड, पोलीस अंमलदार चेतन गोरे, महेश बारावकर व निलेश ढमढेरे हे 18 सप्टेंबर रोजी पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी कात्रज स्मशानभूमीच्या समोरील रोडवर टी शर्ट जीन्स घातलेला मुलगा कमरेला पिस्टल लावून थांबला असल्याची बातमी मिळाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भाबड, समीर कदम यांच्यासोबत जाऊन त्यांनी पाहणी केली. एक 17 वर्षाचा मुलगा कमरेला पिस्टल लावून उभा असल्याचे दिसले. त्यांनी या मुलाला ताब्यात घेऊन त्यांच्याकडील 35,000 रुपयांचे पिस्टल जप्त केले. या मुलाकडे चौकशी केल्यावर तो लोणीकंद येथे राहत असून त्याच्या वडिलांचा भाजी विक्रीचा व्यवसाय आहे, तो त्यांना मदत करत असतो. मित्राला भेटण्यासाठी कात्रजला आल्याचे त्याने सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.